नमस्कार दोस्तांनो, बघा ताईनं लोणी काढलंय ताकाचं आणि बघा हे ताक, ह्या ताकाचा आम्ही आता मठ्ठा करून पिणार आहे.
प्या.
मठ्ठा पण हो, गार झार आहे बघा. टाकताना त्याच्यात बर्फाचं खडं टाकले होतं या, त्यामुळं गार झार असं ताक आहे बघा. आता कधी पिणं कधी नाही झालं या. आज काय असं तसं उपासच आहे, रविवार आहे, ताईचा पण रविवार असतो बघा. ताई लागले त्या लोणी काढवायला. बघा कडलंय कसलं कडकडा, नुसतं वास तर एक नंबर सुटलाय बघा.
कडलंय की. एकच गोळाचं टाकलंय, एकच गोळ्याचं कडवलंय.
बघा हे तर
आज काढलं नाही तर ती लोणी मुलका त्यात, पण आता टायमिंग नाही.
टायमिंग नाही किती काय काय कामं करायची. आता झालं सोमवार म्हणजे उद्याच वरसरात आहे. आता मटकी ती भिजू घालायची आहे, तांदूळ नीट करायचं इथं, मग शेंगदाणं ती बारीक करायचं इथं, भाजीला लागायचं इथं. त्यामुळं आणि अजून दुसरी काही बाजार आणून ठेवलेला आहे आणि अजून दुसरी यादी करायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला बटाटी काय दुसरं लागेल ती लसूण कांदा मिरची आणायची आहे.
हा. होय होय.
होय होय, कसा आहे? होय होय, कसा लोक बोलतोय? होय होय.
होय होय, त्याला मजाच वाटते, सांगते तर नाहीच है ना.
आणि किती बाजार काय थोडा आहे काय बाजार?
थोडा आहे बाजार, मग जास्तच आहे.
नंतर त्याला जी पिशवी आई, चहाचं कप, पाण्याचं कप ही.
बसा खाली,
काय ग बसलाय?
आता बस
खाली बसा. तर मित्रांनो, होय मित्रांनो, आवा हिला कुठलं काम सांगितलं की गळूनच जातीया.
बघू दे की एक एक काम आता बसून.
कुठल्या कामाला जिद्द तर नाही, हिंमत तर नाही, लगेच गळायचं. मग कसं व्हायचं तुम्ही सांगा. गळल्यानंतर ना माणसाच्या अंगात कला पाहिजे, हिंमत पाहिजे, आपली आपल्या अंगातली काय म्हणते त्याला काय शक्ती, कुठली शक्ती असते की
तवाच माणूस काय तर करून दाखवतो. जिद्द.
प्रतिकार क्षमता वाढते आपली.
प्रतिकार ती शक्ती पाहिजे, हिच्यात कोणचंच नाही. मग कसं करायचं सांगा बरं तुम्ही? आ काय बोलायला लागले की दुसऱ्यावर सुटायचं, तसं नसतं. आपलं डोकं चालवायचं, डोकं चालवल्यानंतर ना काय होत नसतं. हिंमतच ठेवावं लागते, हिंमत नाही तिच्यापाशी, लगे गळूनच जाते. अगं बाया ना आता माझ्यानं होत नाही, तसं नसतं. कुठलंही काम होत नसतं असं नसतं.
कुठलं पण काम होत नसतं, नुसतं सांगायचं आणि म्या करायचं. मला म्हणणार आता गहू नीट कर तेवढं.